सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
प्रधानमंत्री आवास योजनेचे 4 कोटी 22 लाख अनुदान महानगरपालिकेस प्राप्त. निधी वितरणसाठी शनिवार, रविवार सुट्टीच्या दिवशी कार्यालय सुरू. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांचे 4 कोटी 22 लाख अनुदान शासनाकडून उपलब्ध झालेलं आहे. सदरचे अनुदान लाभार्थ्यांना तात्काळ वितरित करण्याबाबत माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता आणि माननीय अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिलेल्या सूचनानुसार दिनांक 15 रोजी शनिवार आणि 16 रोजी रविवारी फेब्रुवारी प्रधानमंत्री आवास योजनेचं कक्ष सांगली मुख्यालय इथं सुरू ठेवण्यात आलेले असून DPR क्रमांक 33, 37, 60, 120, 165 आणि 118 मधील लाभार्थ्यांचं अनुदान शासनाकडून प्राप्त झालेलं आहे. सदर अनुदान तात्काळ लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी शनिवार आणि रविवार पूर्णवेळ प्रधानमंत्री आवास योजना कक्ष सुरू राहणार आहे. यासाठी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी आवाहन केलंय की उपरोक्त नमूद DPR मधील लाभार्थ्यांनी आपले त्यापूर्वी मिळालेल्या अनुदानाचं उपयोगिता प्रमाणपत्र आणि बँकेच्या पासबुकची एक झेरॉक्स प्रत कार्यालयात म्हणून जमा करावी. तसेच ज्या लाभार्थ्यांनी अद्याप घराच्या पुढील बाजूस प्रधानमंत्री आवास योजनेचे विहित नमुन्यातील पेंटिंग करून फोटो काढून घेतलेला नाही, त्यांनी येणाऱ्या 2 दिवसांमध्ये विहित नमुन्यातील पेंटिंग करून फोटो काढण्यासाठी नाव नोंदवून घ्यायचं आहे. अशा सर्व लाभार्थ्यांचं अनुदान तात्काळ वितरित करण्याची कारवाई महानगरपालिकेच्या आवास योजना कक्षाकडून केली जाणार आहे. तसेच ज्या लाभार्थ्यांचं बांधकाम अंतिम टप्प्यात आलेलं आहे, त्यांनी लवकरात लवकर बांधकाम पूर्ण करून घेऊन अंतिम पेंटिंग करून जिओ टॅगिंग करून घेणं आहे. त्या लाभार्थ्यांचीही अनुदान तात्काळ वितरित करण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी संबंधित DPR मधील लाभार्थ्यांनी प्रधानमंत्री आवास योजना कार्यालयामध्ये समक्ष भेटून कागदपत्रांची पूर्तता करून घ्यावी, असं आवाहन यावेळी रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त महानगरपालिका यांनी केलेलं आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.